राष्ट्रीय आदिम कृती समितीद्वारा विधानभवनावर धडक मोर्चा आयोजन करण्यात आलाय.
आम्ही आमची जात बरं आहे जाबान तो तुम्हाला भारी पड जाना वो वक्त आएगा, करो या मरो को वक्त आएगा.
विशाल असा मोर्चा काढण्यात आलाय. आदिम समाजाच्या हलबा आणि हलबी समाजाच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय.
अगर आपण ढीला पड गए तो एको बाद आपली दुई पिढी तर खराब भई गया, किती पिढी आणखीन बर्बाद कर का यो तुम्ही विचार करता जो किती जना पण
जाणून घेऊया काय प्रमुख मागण्या आहेत, काय प्रमुख मागण्या आहेत, काय सांगाल?
जय आदिम.
हमेशा आम्ही तुमरो किती मार्गदर्शनसाठी आणि आम्हा जे शीर्षस्थ नेता वय खूप खूप मदत करतं.
आमच्या सर्वात आधी आमच्या मागण्या अशा आहेत की एवढ्या वर्षापासून आमचा जो मोर्चा आंदोलन आम्ही जे काढून राहिलो, आम्ही जे लढाई लढून राहिलेलो आहे, आमच्या पोरांवर काय तुम्ही एवढा अन्याचार अत्या अन्याय अत्याचार करून राहिले की त्यांना तुम्ही आम्ही जे आमची जी मांग आहे व्हॅलिडिटी जी आम्ही मागून राहिलो आहे, तुम्ही आम्हाला व्हॅलिडिटी का देऊन नाही राहिले आहे?
तुम्ही मला सांगती नाही करू तर खूप खूप आभार. आणि तुमरो बऱ्या खूप डिपेंडंट आहे आम्ही अहमदाबाद. तुमरो जो समज हा जो शक्ती हा वो आमरो जोर नसो. तुम्ही जो करतो वो को आम्हाला इनडायरेक्ट का डायरेक्ट लाभ भेटता. आणि हमेशा हमेशा मोरो हलबा समाज आणि हलबा समाज कर्मचारी असोसिएशन तुमरो साथ में हुआ कंधे का कंधा लड़ाई करे.
काय आमची जी मागणी ही गैर आहे? ही गैर मागणी तर आम्ही काही मागून नाही राहिलो आहे तुम्हाला.
जब भी तुम्ही आवाज दो हमला का
आमची जी आहे ती स नियमात बसणारी, संविधानात बसणारी आमची जी मागणी आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराच्या अधिकाराच्या आत बसून आम्ही आमच्या मागण्या इथे मागून राहिलेलो आहे आणि आमच्या समाजाला व्हॅलिडिटी कास्ट मिळाली पाहिजे ही आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
रात्रि भी बुलाओ कभी भी बुलाओ, हमरा अहमदाबाद का मैक्सिमम लोकदान आमचे की मी तुम्हाला गॅरंटी देतो. सिर्फ हाजरी नहीं, जसं भी तुम्ही आंदोलन करो, उग्र आंदोलन करो, उपोषण करा बसो, आम्ही तयार आहे. बलकि मी बोलतो
आणि जोपर्यंत ही सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत आहे तोपर्यंत हे जे पिवळं वादळ इथे जे उभारलेलं आहे तो वादळ असाच आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत, आमच्या जीवाजीव असेपर्यंत असे वादळ शेवटपर्यंत उभारत राहील आणि आमच्या हक्कासाठी आम्ही जीवाजीव असेपर्यंत लढत राहू, हेच मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते.
यो तुम्ही आमरा हाजरीच नाही पण पैशाना बी तुम्हाला मदत कर असं नाही. आमले बा इतका सारी भीड आहे, इतकं सारी तुम्ही योजना करा और चांगलो रीतीनं बंदोबस्त करा, आमरो लोक लगेच खर्चा होता आम्ही समजतात. पण आमरो तुमरो एकदम संपूर्ण पाठिंबा, संपूर्ण साथ सहकार हा तुमरो साथ में आम्ही असं समजतो का अब वक्त आ गया का
आणि आमचं आंदोलन उपोषण असं सुरू राहील हे तुम्हाला इथे मी सांगते.
आदिम समाजाची वेशभूषा धारण केलेला एक व्यक्ती आपल्या सोबत आहे.
आपण आपली जात देखा का आम्ही दोन उको शिवाय मामला निपटणार नस.
या पद्धतीची वेशभूषा धारण केले, यातून काय संदेश द्यायचा आहे?
किती मोर्चा करता को तुम्ही एक वस्तू समज लो. अगर तुम्ही आप शांत रही हो या मोर्चा मोर्चा लोकमान भी निराश भई गया का तक मोर्चा मध्ये आमला अहमदाबाद विचारतो का काय यार मोर्चा मागं काही होत नाही का आबा Nagpur की जनता बड़ा संपूर्ण भार हा, आम्ही भी तुम्हाला साथ करता रहा, आम्ही कंधे से कंधा मिला अपनी जान भी देवला तयार है.
जेव्हा या जगामध्ये ढोराची किडाकिडुकाची नोंद होते तर हलबाची नोंद असून सुद्धा आम्हाला आरक्षण का मिळत जात नाही? आम्ही सुद्धा माणूस आहोत आणि एक जमातीमध्ये आहोत. जेव्हा आरक्षण देताना भाग हा आरक्षित केला जाते आणि तेव्हा आम्हाला जेव्हा आमचे कार्य कार्यकर्ते माणसं, आमची जमाताची माणसं उभी असतात तेव्हा त्यांना नाकारल्या जाते.
बाकी आणि तुम्हाला खूप खूप आभार. Nagpur की समस्त जनता को मैं दिल आभार मानतो. हलबा समाज कर्मचारी असोसिएशन गुजरात गुजरात खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप धन्यवाद का पात्र आहो.
हा हेतुपुरस्सर शासन दुटप्पीपणा करून राहिलेला आहे.
मोरा नाव मदन लंबोदरी हा आणि मी हलबा समाज कर्मचारी असोसिएशन गुजरात को अध्यक्ष हूँ.
मी उपस्थित बांधवांना आणि शासनाला आवाहन करतो आहे की
खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
जय भीम, जय आदि.
हलबा जमातीला सळसळत्या रक्ताला खरी दिशा दाखवून
जय भीम, जय आदी. यानंतर झाशीची राणी संगीताबाई पौनीकर.
सळ सळसळत्या रक्ताला खरी दिशा दाखवून आदिवासी संस्कृती संस्कृतीचं जतन करायचं आहे आणि समाज प्रबोधन कार्यासाठी जिंदगानीभर झटायचं आहे, झटायचं आहे, झटायचं आहे.
मला झाशीची राणी म्हटलंय बरं का. आता तलवार भाले हातात नाही आहे.
धन्यवाद.
काय सांगाल, काय प्रमुख?
बिना तलवारची झाशीची राणी कशी वाटेल?
अ, हे सरकारने चाळीस वर्ष झाले, आम्हाला अजूनपर्यंत यांनी न्याय नाही दिला आहे.
आवडेल का तुम्हाला?
तर आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या आम्हाला की नाही जे आमच्या हलबाचं हे आहे सर्टिफिकेट ते या, या सरकारने देऊन द्यावं.
एक लड़का क्लास के बाहर बैठकर, एक लड़का क्लास के बाहर बैठकर बैरिस्टर गया, एक लड़का क्लास के बाहर बैठकर बैरिस्टर बन गया और उसी लड़के ने भारत
आणि अ, या, या आणि कनी या सरकारला आमची एवढी मागणी आहे की हलबाचे जे सर्टिफिकेट आहे हे यांनी आम्हाला देऊन द्यावं.
एकूणच असा विशा-, विशाल मोर्चा येथे काढण्यात आलाय आणि, अ, येथील आंदोलक आग्रही आहेत की, अ, य-, ज्या काही मागण्या आहेत, आरक्षणाची मागणी आहे आदिम समाजाची, ती पूर्ण केली पाहिजे, तेव्हापर्यंत इथून उठणार नाही असा इशारा देखील या आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
तकदीर लिख गया, भारत की तकदीर लिख गया. अब आमलो सगळ्यांना आपलो सांगित की सरकार कशी हा, सरकार अशी हा, सरकार वशी हा.
maharashtra tv twenty four साठी कॅमेरा पर्सन कुणाल पारुलकर सह आचल लोखंडे, Nagpur.
अब आम्ही अपोजिशन मा बसान का फेवर मा.